अगदी अर्ध्या तासात बनणारी आणि झटपट होणारी प्रॉन्स बिर्याणी घरच्या घरी कशी बनवायची या रेसिपीमध्ये नक्की पहा. हॅलो, नमस्कार मंडळी. खूप दिवसातून आपला हा व्हिडिओ येतोय, लॉंग व्हिडिओ. खरं तर शॉर्ट व्हिडिओ थोडे थोडे अधूनमधून आलेत, पण लॉंग व्हिडिओ खूप दिवसातून येतोय. आणि लास्ट जो व्हिडिओ तुम्ही लॉंग व्हिडिओ बघितला तो खूप जुना होता, म्हणजे तुमच्याबरोबर मला ती स्टोरी शेअर करायची होती म्हणून मी टाकलेला. आज आपण बनवणार आहोत ते म्हणजे बिर्याणी, प्रॉन्सची बिर्याणी. अगदी अवघ्या अर्ध्या तासात बनणारी बिर्याणी आहे आणि इतकी झटपट आणि एकदम एक नंबर, हॉटेलपेक्षा भारी म्हणू शकता तुम्ही, एवढी सुंदर ही बिर्याणी लागते. त्याच्यामुळे म्हटलं चला आज खास कारण आहे तर व्हिडिओ पण आज बनवूयाच. त्यापूर्वी पण तुम्ही माझा एक बिर्याणीचा व्हिडिओ बघितला होता. तर आता तुम्हाला मी एक चार माणसांची, चार ते पाच माणसांची बिर्याणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागेल आणि कसं बनवायची ते सगळं डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर नक्की चेक करा, एकदम झटपट आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि झाल्यानंतर कमेंट करा नक्की कशी वाटली ती. तर चला आपण बघूयात बिर्याणी कशी बनवायची ते. हे बघा, आता हे सगळे प्रॉन्स व्यवस्थित साफ करून झालेत. ह्याच्यातला हा जो धागा असतो ना इथला, हा पूर्ण निघणं गरजेचं आहे. तो जर धागा राहिला तर पोटात दुखतं, त्याच्यामुळे तो धागा काढून घ्यायचा. साफ करणारे असतात ते पण काढून देतात, नाहीतर आपल्याला पण काढायला येतो. तर असे अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे मी पूर्ण करायचं. किती मोठी मोठी कोळंबी आहे बघा ही, एकदम छान साफ झालेली आहे. चला तर आता सांगते तुम्हाला काय काय घालायचं ह्याच्यात. चार ते पाच माणसांच्या बिर्याणीची क्वांटिटी मी सांगते. अर्धा किलो आता प्रॉन्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा हळद घालायचे, एक चमचा मोठा असतो तो आलं लसूण पेस्ट ॲड करायचे. आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली असेल तरी चालेल, आम्ही एकदम गडबडीमध्ये विकतचीच पेस्ट आणलेली. त्यानंतर त्याच्यामध्ये पाच लवंगा घालायचे, चार पाच मिरे घालायचे आहेत आणि एक चक्रीफूल घालायचे, दोन हिरवी वेलची घाला. त्यानंतर एक दीड इंचाचा एक दालचिनीचा तुकडा घाला. त्यानंतर एक दोन तीन तमालपत्र घाला आणि एक मसाला वेलची घालायची आहे. आणि त्यानंतर थोडीशी जायत्री घालायची आहे, म्हणजे अगदीच तुम्ही थोडीशी घालू शकता टेस्टसाठी फक्त. आणि दोन मोठे चमचे भरून त्याच्यामध्ये दही टाकले. आणि इथं मी घरगुती माझं जे तिखट आहे ना ते वापरले. इथं तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि इथे मी मदर्सचं जे आपले चिकन बिर्याणी मसाला आहे तो वापरला आहे. याच्यापूर्वी मी नेहमी सुहानाचा वापरला होता, यावेळेस मी मदर्सचा आणला आहे. बघूया टेस्ट कशी आहे म्हणून. आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स केलं आहे. आणि हो, एक विसरलं ते म्हणजे जिरा धना पावडर. जर तुमचं मिक्स असेल तर दोन चमचे वापरा जिरा धना पावडर, आणि वेगळी वेगळी असेल तर दीड चमचा धना पावडर वापरा आणि एक चमचा जिरा पावडर वापरा. त्यानंतर इथं आहे ते म्हणजे आपण जे वाटप टाकायचं, वाटप नाही करणार आहे सोडा, जो मसाला करणार आहे त्याच्यासाठी लागणार आहे सगळं सामान. मी तर चार कांदे, दोन टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर असं सगळं काही घेतलेलं आहे. तर ते मी एकदम बारीक चिरून घेते. मी ह्याचं कुठलं पण वाटप तयार करणार नाही आहे, सगळं फक्त मी चिरूनच घेणार आहे. तर इथं घेतलेले बघा चार कांदे, दोन टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेले. तर आता हे सगळं त्याच्यामध्ये जे आपण म-, मसाला लावून ठेवलेलं पो प्रॉन्स आहेत त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हे आता तुम्ही जर तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवा, एक तासभर अर्धा तास कितीही वेळ असेल तेवढा. आता माझ्याकडे वेळच नाही आहे त्यामुळे मी पटकन करून घेणार आहे. आता मी पहिल्यांदा नाही तर बिर्याणीसाठी जे खास रंगत आणते बिर्याणीमध्ये तो असतो तो म्हणजे तळलेला कांदा, तर तो मी पहिल्यांदा करून घेते. तर आता मी ते तेल गरम करून घेतलं आणि तळलेला कांदा घेते. तळलेला कांदा जेव्हा करायचा असतो त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कांदा जेव्हा तेलात टाकतो तेव्हा तेल एकदम कडक गरम असायला पाहिजे, एकसारखी फ्लेम असावी, सतत हलवत राहायचं. आणि सोबत त्यामध्ये थोडंसं चिमट दोन चिमट एक मीठ टाका, त्याच्यामुळे तळलेल्या कांद्याला खूप छान चव येते. आणि बिर्याणीमध्ये जेव्हा तुम्ही तो कांदा घालता तेव्हा चव खूप अजून एनहान्स होते त्याची बिर्याणीची. आता जेव्हा सगळं मी मिश्रण एकत्र करून ठेवलं होतं म्हणजे मॅरिनेट करून, ते सगळं तेलामध्ये घातलेलं आहे, सगळं मस्त व्यवस्थित हलवून घेतलं. लगेच पाणी घालायचं नाही कारण कांद्याचा टोमॅटोचा कच्चापणा जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणखी एक महत्त्वाची टीप ते म्हणजे जेव्हा तुम्ही हा मसाला बनवणार आहात बिर्याणीसाठी त्यावेळेला तो जो तळलेला कांद्याचं जे तेल आहे तेच ह्याच्यामध्ये वापरायचं आहे, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्यामुळे त्या बिर्याणीचा जो मसाला आहे त्याची चव खूपच छान लागते, अप्रतिम लागते. त्यामुळं तो कांद्याचं जे तेल आहे ते वापरायचं विसरायचं नाही आहे. तर छानपैकी जोपर्यंत त्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता बघा आपला मसाला किती छान परतला आहे, म्हणजे जोपर्यंत त्याला एकदम तेल स्वतःचं अंगचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण पाणी ॲड करायचं नाही, कारण तोपर्यंत छान जो कच्चा मसाल्याचे जे फ्लेवर असतात ते सगळे त्या प्रॉन्समध्ये उतरलेले असतात आणि ते एकजीव झालेलं असतं. आणि त्याच्यानंतरच आपण ते पाणी ॲड करायचं आहे. आता ज्यावेळेला प्रॉन्सची बिर्याणी बनवतो ना तर त्यावेळेला चार पाच लोकांची बिर्याणी जर असेल ना तर फार तर तुम्हाला मॅक्झिमम एक ग्लास पाणी जातं, त्याच्यावरती पाण्याची गरज पडत नाही. एक ग्लास पूर्ण अगदी भरून नाही पण एक ग्लास जातं. आणि जर चिकनची बिर्याणी बनवत असाल ना तर त्याला विशेष पाणी लागत नाही, एक वाटीभर पाणी असेल ना तरी पण खूप छान मसाला त्याचा बनतो. तर आता ते मसाला बनवायला शिजत एका बाजूला मसाला ठेवलेला आहे, एका बाजूला मी आता तांदूळ बनवून करून घेते. आता मी उकडून वगैरे घेत नाही. आता हा पाऊण किलो तांदूळ घेतलेला आहे जो की मी पंधरा वीस मिनटं भिजत घातला होता. आता तेलात खडा मसाला सगळे जे आपण टाकले होते, अ, मसाल्यामध्ये तेच मसाले सगळे ह्याच्यात टाकायचे, क्वांटिटी पण सेम ठेवायची आहे. आणि त्यानंतर, अ, त्याच्यामध्ये थोडासा बिर्याणीचा मसाला असेल तर किंवा गरम मसाला तुम्हाला तेलात घालायचा आहे थोडासा, एक चमचा. आणि त्यानंतर मग हे सगळं परतून घ्यायचं तांदूळ वगैरे घालून, त्यामध्ये थोडं पुदिना आणि कोथिंबीर घालायची आणि वरून कच्चा राहील अशा पद्धतीनं गरम मसाला परत ॲड करायचा आहे किंवा बिर्याणी मसाला काही असेल ते. आणि नॉर्मल मी पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी वगैरे टाकलेलं नाही. आणि आपण जशा कुकरच्या शिट्ट्या करतो ना तशा टाईपच्या या कुकरच्या शिट्ट्या करायच्यात, काहीच अवघड नाही आहे. त्याला सतत बघत राहायला नको, एटी पर्सेंट वगैरे कुक करा अशी काही भानगड नाही याच्यामध्ये. फक्त दोन तीन थेंब लिंबू टाका, मीठ टाका, एक चमचाभर तुपाची धार टाकली तरी चालेल, खूप छान होतो. आणि मस्तपैकी तीन शिट्ट्या करून द्या. तांदूळ जेवढे असेल त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं नेहमी ह्याच्यामध्ये, अगदी थोडंसं कमी असेल तरी चालेल पण दुप्पट वापरा.
आता इथं मस्तपैकी माझ्या दोन्हीकडे मसाला चालू आहेत. कुकर गार होतोय, मसाला शिजलेला आहे, तर कुकर गार होतोय तोपर्यंत आम्ही आमची पुढची सोय करून घेत आहे. ती म्हणजे इथं मुलांना आता खायला घालायचं होतं, तर मग मुलांना आम्ही अंड्याची ऑमलेट बनवली होती आणि त्याच्यासोबत चपात्या करत होतो. मग ते करून घेतलं. तोपर्यंत आमच्या दोन्हीकडे बघा इथं कुकर पण थंड होत आलाय, वाफ गेली आहे आणि इथं मसाला पण तयार आहे. तर चला आता मस्तपैकी लेअर लावून घेऊया. लेअर लावताना आपल्याला दुसरं काही लागणार नाही, फक्त कोथिंबीर, थोडासा पुदिना लागणार आहे आणि तळलेला कांदा आणि वरून तुपाची धार, बस. आणि लेअर जास्त लावायचे नाहीत, पसरट एखादं भांडं घ्यायचं आणि दोनच लेअर, एवढ्या सगळ्यांसाठी मी फक्त दोनच लेअर लावणार आहे. बघा किती छान दिसते आपली बिर्याणी, दिसायला तर छान दिसते ना, तशीच चवीला एकदम म्हणजे एकदम भारी होती. त्याच्या लेअर लावल्यानंतर आपल्याला फार तर चार ते पाच मिनटं एकदम बारीक फ्लेमवर गॅसवर ठेवायचं आहे. आणि हो, तुमच्याकडे जर कोळसा जर असेल ना तर काय करायचं आहे, तर कोळसा एकदम गरम करून छान मध्ये एक वाटी ठेवायची, त्याच्यामध्ये कोळसा ठेवायचा आणि त्यामध्ये तेल तूप काही घाला आणि त्याची धुरी द्या पूर्ण ह्याला, पूर्ण धूर त्याच्यामध्ये मुरला पाहिजे. आणि पंधरा मिनिटानंतर दहा मिनिटानंतर ती बिर्याणी खायला घ्या. कारण आमच्याकडे असं काही नव्हतं, मग आम्ही वरून फक्त तुपाची धार टाकलेली, आमच्याकडे कोळसा वगैरे नव्हता. पण तुम्हाला सांगू, ही बिर्याणी एवढी सुटसुटीत मऊसूद होते, काहीही प्रॉब्लेम येत नाही. ते वेगळं तांदळाला शिजवत बसण्यापेक्षा ही बिर्याणी खूपच मस्त होते. तुम्हाला ही बिर्याणी करत ठेवायचं आणि बाकीची कामं उरकायला तुम्ही रिकामी होता. त्यामुळे एवढी इझी आणि सुंदर रेसिपी, सोपी रेसिपी तुम्ही बघितलीच नसेल. अवघ्या अर्ध्या तासात बनते. प्रिपेरेशन केलं तर दहा ते पंधरा मिनटं पुरेसे आहेत. सगळं चॉपिंग केल्यानंतर ही बिर्याणी बनवायला वेळ लागतच नाही आणि चवीलाही अगदी उत्तम आहे. नक्की ट्राय करा. मग काय छान बिर्याणी झाले म्हटलं, थोडा वेळ छान फोटो सेशन पण करून घेतलं आणि त्यानंतर इतके त्या वासाने सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडत होते ना. आम्ही सगळ्या फ्रेंड सर्कल मिळून हे बनवलं होतं प्रोग्राम. तर आज सगळ्यांच्याच खूप छान म्हणजे भूक लागलेली सगळ्यांना त्या वासामुळं. तर आता चला बघूया सगळ्यांचे रिप्लाय आपण बघूयात आधी बिर्याणीचे कसे कसे आहेत ते. भरपूर झालाय, संपायचा.
त्यातले प्रॉन्स जरासं त्यांना घाला.
ए, ही डाउनलोड कसं करायचं ग?
तुम्ही तिकडचे प्रॉन्स हे केलं ना, त्यात थोडेसे घाला त्यांना.
काय म्हणतात
डाउनलोड कसं करते?
थांब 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 थांब.
तिथं ऑप्शन असतोय ना डाउनलोडचा. ठीक आहे, डाउनलोड ऑप्शन आहे इथे.
कर.
हा हा
हा हा, इथं नाही, तो तिथं लावलंय.
त्यातले पीस त्यांना थोडे.
हा. ए शर्विल, काय हे मोबाईल आपटायचा ना, मी देणार नाही परत दादा. गाडी लाव तिथं, लावा तो दुसरं लावा म्हणतोय तो, गाडी लावा.
तिथं टीव्हीला लावलंय ना.
तुझा राईस चांगला आहे. तुझा राईस चांगला आहे म्हणलं.
हे दाखवू का हे? मला घाला.
घ्या की सगळ्यांनी पहिला.
द्या की.
कोशिंबीरमध्ये ही नव्हतं.
काहीच नव्हतं बाकी टाकायला.
मस्त झाले.
एक नंबर झालं तुम्ही.
हॉटेलपेक्षा बेस्ट आहे.
हा ना.
काय झालं काय?
चला तर बघितलेत ना सगळ्यांची रिप्लाय, तर तुम्ही पण नक्की ट्राय करायची ही बिर्याणी आणि एवढी झटपट ना, मला नक्की रिप्लाय सांगा ह्याच्याविषयी. आणि मग काय बिर्याणी मस्त पोटभर काढली. आणि आमचा नेहमीचा प्रोग्राम विकेंडचा तो म्हणजे पत्ते खेळायचा. आम्ही सगळेजण मिळून दर विकेंडला मेहंदीकोट खेळत असतो आणि काय मेहंदीकोट खेळताना एवढी मजा येते. तर चला आम्ही आमचा मेहंदीकोटचा प्रोग्राम आमचा नेहमीचा एन्जॉय करतो आणि तुम्ही पण बिर्याणी नक्की बनवा आणि एन्जॉय करा आणि मला कमेंट करून सांगा. चलो बाय बाय. दशी आली दशी,
अरे अरे अरे,
मेंढी नाही होते.
मॅडम पानच नाही, मग काय करणार?
चला खेळा.
बघून थांब की जरा.
माझ्याकडे पान.
अहो, तिच्याकडे का राजा कोणत्या मुलगा?
नाही, हुकूम सगळ्या त्यांच्याकडेच होता.
तुम्ही एक केलं म्हणजे नव्हतं ते नाही तुम्ही.
पहिलं हे झालं म्हणून, नाही तर आपल्याकडे आले असते मेंढे ना.
नाही नाही, हुकूम त्यांच्याकडेच होता ना.
नाही नाही, ठीक आहे.
मला वाटलं तुम्ही अं,
तुम्हाला माहिती का माझ्याकडे का नाही, तुम्हाला सांगतो, माझ्याकडे एक काय होत, एक कुठलाच नव्हता, फक्त एकच एक होता, तुम्ही तो टाकलेला.
असू द्या असू द्या, चिल चिल चिल.
मी का मी का पिसू? चिल काय चिल, मी काय आता बर्फ ठेवू का डोक्यावरती चिल?
असं असं दिसण्यापेक्षा आमचा महिला पाहिजे.